हे बघा, या साईडला महाप्रसाद वाढतायत, वहिनी आहेत आणि यांचं पण भद्रकाली कायाकिंग ना इकडेच असतं ना.
हे एवढी माझी आहे तिकडे.
अच्छा अच्छा. हे बघा. साईडला भजन चालू. होल्डर असत ही आपलो ग्राइंडर मशीन, याचो हे पण असं खंय गेली ती हे बघ. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आहे माझी गणेश जयंती. तर सगळ्यांका सगळ्यात आधी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो आज असा की आज आम्ही आपलो जो क्रॅब ट्रॅपचो बिझनेस हा चालू, म्हणजे जो crabtrap आम्ही विकतो त्याच्यातून आम्ही आज एक नवीन मशीन घेतलं. एक नाही दोन तीन मशीनी घेतलो आम्ही नवीन, जे आम्ही वेल्डिंग वगैरे मारून आणायचो बाहेरून किंवा तार कट करून आणायचो, तर ते किंवा गोल करून घ्यायचो, तर ते आम्ही पहिले दुसऱ्याकडून घेत होतो करून. तर आज आम्ही आता ते आम्ही स्वतःच मशीनी घेतलं सगळे, म्हणजे तार गोल करूची म्हणजे राऊंड करूची वेल्डिंग मशीन आणि तो ग्राइंडर कटिंग मशीन. तर आज त्याचं आपण ओपनिंग करूया. चला, आज चांगला दिवस हा, गणेश जयंती दिवस हा, तर त्या दिवशी आपण त्याचं ओपनिंग करूया. आता सृष्टी सगळी तयारी करता, आज पूजा वगैरे करूया. आम्ही तसं सृष्टीने मी आज घरी आईने गेले जेवण बनव, आणि त्याच्यानंतर आपल्या एक जायचं असा मंदिरात, गणपती मंदिरात दुपारच्या महाप्रसादासाठी. तर आधी आपण या सगळ्याचा ओपनिंग करूया. चला, आम्ही नवीन मशीन घेतलो, असा ग्राइंडर नवीन डिवॉल्ट कंपनीचो, आणि असा आपली वेल्डिंग मशीन. आता सृष्टी ओपन करतात. आम्ही आता जरा बाहेर जायची असावं, त्यामुळे सृष्टी तयारी करू ना. ते वरच्या हँडलला पकड, हँडलला पकड, सगळ्या येताला ॲटोमॅटिक वरती. हां, चौकास उलटी उलटी ठेव, उलटी अशी.
अशी
ते हे काढ, स्पंज काढ ना. हां ओके, त्या बाजूचं पण काढ. हां, आणि अशी फिरवून ठेव. तर आपली छोटीशी वेल्डिंग मशीन घेतलं, तर स्पंज खाली टाक ना, अशी ठेव, अशी अशी या बाजूक तोंड आहे त्याचा. हां, ही वेल्डिंग मशीन आहे, त्याच्यासोबत हे दोन होल्डर असत. ही आपलो ग्राइंडर मशीन, याचो हे पण असं खंय गेली ती हे बघ. बाकीचं सामान याचा ह्याच्यात असा, म्हणजे पानं वगैरे, सेफ्टी हे ते काढून ठेव नाही तर. हे बघा अशा प्रकारे आपली मशनी असत. दोन तुमच्या कृपेन आणि तुमच्या आशीर्वादान, तुमच्या सपोर्टने आपल्याकडे आज हे दोन मशनी आणि आपली तार वाकवची एक मशीन ती बाहेर आपण बसवलं, ती पण तुमका दाखवतोय. तर आधी आपण याची सगळ्याची पूजा करून घेऊया. हार वगैरे आणलो आम्ही, खरी ठेवला हार.
देवाची करूया.
हां, आधी देवाची पूजा कर आणि मग आपण याची पूजा करून घेऊया. लाईट गेली आज आणि आपली लाईट बरी आहे तशी. तर सृष्टी आधी पूजा करून घेता देवाची.
गणपती आता कसं ठेव, वर ठेव.
थांब थांब, गणपतीक तो एक हार घाल सांगते.
अरे
हां होता म्हणून उंची वाढव गई. तर चला आज खाली येऊ होतं असून दे, काय नाही चल.
पोचलो पोचलो.
नाही त्याची गाठ जवळ आहे, राहून दे चल, होईल तेवढं.
हो, नाही तर लावा व्यवस्थित.
चला आणि आता तो आपण दोन हार आणला ना, तो हार आपण बाहेर तारे वाकवच्या मशनी घालूया.
समाधी हेंक घालतोय.
आता याची पूजा करून घेऊया. तेका पण लाव सामान काय ते. ओके, तर बघा असे आमचे मशनी असत आणि सृष्टी आता पूजा करून घेता.
हेका आता तकडे घालूया.
काहीतरी नवीन घेतलंस, पाया पड मग मग तकडे
होय. नाही नाही ते होत ना म्हणून.
ते काय नाही, तकडे आपण माव नंतर जाऊया. ती काय मशीन आपण बाहेर लावलं ना. चला मी पण पाया पडान घेते आधी. ओके, ती लाईट धरला असतंस तर येणार असतं, पण ते लाईट धरलं असतं हलवतं.
देवाडे एके साईडीक देव.
तो गेलं
होय.
मग मी बघते त्याला काय तर.
फुलं दोनच आहेत ना.
फुला मी घातलंय ना आता सगळ्यांकाच आता घालू नको.
चला आता बाहेर जाऊया ना, त्या मशनीची पूजा करूया.
होय चल धर चालू हा.
चला तर आम्ही आता हां लय लवकर आठवलं.
तुळशीक घाल जेवायच्या आधी.
<laughs> काय नाही चालतं, असं काय नाही.
सकाळी पुजलेला हा.
तुळशी सकाळी पूजल्या ना, आम्ही आता मशनीचे ह्या करूचे होते आपल्या. चला आता जाऊया आपण जी तार वाकवची, तार बेंडिंग मशीन, रॉड बेंडिंग, त्याची पूजा करूया. ती आम्ही इकडे लावलो कारण तेका जागा लागता साईडसून. तर ही असं आपली तार बेंडिंग मशीन बघा, अशा प्रकारे आपली तार बेंडिंगची मशीन.
आता फुलसूनच करू मग
हा असा उलटा,
आता चालू कर आता.
हां असा कर असा कर, तर राहून दे ना, फिरवून ठेव. तर ही अशी तार गोल करूची आपली ह्या, आणि आपली एका मित्रानं आपल्याक बनवून दिल्या ना.
बसला की काय
परत पेळ मारलं की काय ते का सरवतलो त्याच्यापेक्षा ती बा हे बघ, हे का लाव ना, हे बघ, हे हे हुकाक ह्या साईडला जो हुक आहे ना, हे बघ,
असो
हां हुकाक ते लाव असो, काय नाही राहून दे तसंच, सोड खाली सोड ना असो, नुसतो खाली सोड. हां चल, हां अरे राहून दे, काय नाही.
असो नको लमकत राव.
चला तर आपली मशनींची पूजा करून तर झाली. आता आपल्याक जावचा गणपती मंदिरात. त्याच्या अगोदर मी जरा जाऊन येतलंय बाहेर, त्याच्यानंतर मंदिरात जाऊया तयारी वगैरे करून. चला हे बघा, ही आपली तार बेंडिंग मशीन अशी असं. तर नंतर तुमका दाखवेनच कसा काय बेंड तार बेंड वगैरे करतात ते. तर चला आणि आपलं काम पण चालू आहे इथे. जर तिकडे ते ढाकणी आहेत त्याचा पण काम चालू आहे, पण कधी होईत सांगू शकत नाही. आता झाले जवळजवळ की बरेच दिवस आहे, पण कामगार आमचे जरा लाजतात, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होता आहे बघा. का हे पोरी परवडले पण ह्यो आमचो कामगार परवडणार नाही, लाजतच रावता मेलो. आता काय त्या काम ह्याच्यात येऊ काय लाज वाटता माझ्या व्हिडिओत तर काय कळणार नाही. खूप लोक आता असं किती वेळ उभं राहतलो, मी घेऊन राहू शकतोय मोबाईल, माका काय प्रॉब्लेमच नाही. माझं एक तासाचो होईना व्हिडिओ, पण माका काय प्रॉब्लेम होणार नाही. बघा ह्यो असो लपान रावता, चेहरो दाखवले नाही तर ह्यो गोट्या कावलो, म्हणजे याचं नाव अक्षय कावले आणि ह्यो सेंटरिंगची वगैरे कामां करताय बघा. तो बघा असं माका गाडी घालीतच असता रोजच, ते तो दाखव म्हणजे त्याचा प्रमोशन करतोय म्हणून माका गाडी घालतात. ह्यो बघ दिसलो ना, ओके. मित्रांनो आता आम्ही चाललो गणेश मंदिरात, तर बघूया खंय जावचा नक्की ठरणार नाही, हडियत जायचा की रेवंडीत जायचा. गाडी चालत तशी जाऊया. जसे तयार बियार झाला आम्ही आता चाललो. चला आज महाप्रसाद असतो तो महाप्रसाद घेऊन येऊया. चले गोट्या ए चल. हे बघा याने आमचा मस्त एक अशी ढाकणी होतवल्याने बघ एकदम
टाकी
टाक्याची हे भारी केला. आणि सगळे भांडी बिंडी धुवून ठेवता, म्हणजे कामाक शिस्त आहे त्याच्या, फक्त जाऊन देत.
टाकला
चल गो जाऊया, तो येत आपल्या काय, आपण जाऊया.
ठेवलेला त्याच्यात टाकला. हो हो मेलो नको.
रवल्याला हय लावला सिमेंट. चल टाकी उगाच खाली करूची नाही ती, लेवल तूच केल्लो समजलं. चल फोटोग्राफर प्रणव साळकर सध्या आराम असा त्यांचो. चल रेवंडीत जातो आम्ही येतो. चल काल जेवलं सलाई झाला काय? हां सांगते येईल की. चल जातो देव. तर चला जाऊया. तर मित्रांनो इकडे आता आमच्या हडीगावातील गणेश मंदिरात दर्शन घेऊया आधी, आणि इकडे दर्शन घेऊन आम्ही महाप्रसादासाठी जातलो रेवंडीत. इथे आज नाही थांबतलो. चला आधी दर्शन घेऊया. इकडे सगळे लोक असं दर्शन घेतात खरं का. तर इकडे सृष्टीत पाया पडता. आपली गणपतीची मूर्ती. I think copyright तो हे होऊ शकता कारण गाणी चालू होत, तरी पण बघूया आपण.
इकडे महाप्रसाद चालू आहे, हे बघा.
खाली करून ती बारीक करताना बारीक करता ते घे आणि ते डबल खाली करून
काय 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 ढवळ ढवळ.
बारीक करा घे बाय, बारीक करा ताटा.
या साईडला महाप्रसाद हा चालू. आता थोड्या वेळान वाढतील.
होय होय देवतो दोन ठेव तू.
सगळेजण जमतात आता प्रसादासाठी. चला का महाप्रसाद घेऊनच जाणार. ओके चला तर आता आम्ही इकडे दर्शन घेतलं आणि इथून निघालो आता आपण रेवंडीत. मित्रांनो येऊन पोचलो आपण पुन्हा एकदा भद्रकाली मंदिरात. काल पण आपण इलेलो आणि आज पण इलो. आज आपलं ब्लॉग दुसरं. तर चला वरती जाऊया मंदिरात, दर्शन घेऊया आणि नंतर महाप्रसाद वगैरे घेऊया. चला तर आज गर्दी बघा, गाडी भरपूर लागले तिकडे, बरीचशी लोकं इली आहेत. तर चला जाऊया आधी. तरी बघा महाप्रसादासाठी लाईन लागली आहे आताच. तर आम्ही आधी मंदिरात जाऊन येतो, इकडे अगरबत्ती वगैरे घेतो आणि जातो मंदिरात. चला हो शाळेत गेलो, तिकडे घेऊया अगरबत्ती. काय आला अगरबत्ती घेतला? ओके. बरीचशी लाईन आहे. त्या साईडला गणपती बाप्पा असतात. आधी पहिले मंदिरात जाऊया नंतर इकडे गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. झालं असं गावले. चला तर या साईडने पूर्ण लाईन लागली आणि त्या साईडला महाप्रसाद असतो म्हणजे मंदिराच्या मागच्या साईडला, आणि इकडे गणपती बाप्पा असतात. तर आधी मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. तर दर्शनासाठी इकडे पण गर्दी आहे आणि आपण इकडे दर्शन घेऊन पुढे जाऊया. काय म्हणता?
मी चेडू कांबळ्यातला. होय ना, बहीण दिली बाई. काढू कशी भांडा देते.
ते ओट्या वगैरे भरतात. इथे प्रसाद असा घेतलं माका बंदी बस. आणि आता गणपती बाप्पाच्या मंडपात जाऊया. तर गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. काल पण आपण दर्शन घेतला, पण आज पूजा वगैरे झाली आहे. तर सगळ्यांनी मोदकाचं नैवेद्य आणल्याने
स्टेजवर सांगायचं या घरी स्टेजवर.
का काय
हा,
झालं?
तू आणि मग ह्या कर, व्हायरल कर.
<laughs> झालं, टाकलंय तो खालचो.
टाकलं.
मग जेवण किती तास दिसावं आहे ना,
अरे मी एवढंसं घेतले हो.
एवढंच दिसलो त्याच्या. <laughs> चला तर आम्ही आता दर्शन घेतो. तर बघा हे मोदक आता तिकडे नेताले आणि प्रसाद म्हणून देतले ना महाप्रसाद वाल्यांका.
देतो सगळ्यांना ताटावर.
हे काय असं दाखवलं, हे काय?
ते काय तू एक दी मोजे.
हो येतोय महाप्रसाद घेऊ येतोय, येतलय.
नाही ते काय गावतलं ते मध्ये कोणाला देणार नाही आम्ही, हा.
चला मी काही धावतोय नाही, मी गावतलय.
मध्ये देत नाही.
हो ता पण बरोबर. आणि आपला मित्र रोशन कांबळे बुलबुल मास्टर पण येणार नाही, इलो तर वाजवणार नाही तो. ह्यो ह्याचं दर्शनच दुर्लभ झालेला, म्हणजे असं मंदिराच्या ठिकाणी वगैरे. मी काय सांगितलं बरोबर?
त्यांना मुलगी कुठे असेल तर बघा.
मुलगी पाहिजे, भेटेल ना, देवाच्या कृपेने नक्की भेटेल. काकी काकी बोलते जेवून ये आधी. तू जेवली ना? हा एकदम. मग आपण पण शेवटी जेवूया. <laughs> चला हे बघा इकडे असे जेवणाचे टेबल असत, या साईडला सगळे जेवक बसतात, तिकडे जेवण घेतले आणि या साईडला येऊन बसतले. सगळ्यांका टेबल वगैरे लावलेले आहेत.
नाही तू बाहेर नाही पडा.
आणि दरवर्षीप्रमाणे पाणी वाटप विनोद कांबळे हा वार्षिक करता पाणी वाटपाचा.
होय सचिन, जेवलं रे
नाही रे आता चिलाय श्रेयस शाळेत आम्ही इलो ना दोघा बस.
वहिनी काय?
ते काय शेवये होय आता आता काय तर बघ शेवये तर बघितलं <laughs> चांगलं आहे ना हे रे. चला या साईडला जेवण बनवतात बघूया. ते बघा या साईडला महाप्रसाद वाढतायत, वहिनी आहेत आणि अशी पूर्ण अशी लाईन लागली आहे मंदिराच्या समोरपर्यंत. आणि हे आमचे भाऊजी हो बरोबर. तर अशी पूर्ण लाईन लागली. आणि विकास म्हणता मी येऊकच होय. ए विकास वाढताना दिसणार नाही रे तू. इथे जे प्रसादात तिकडे मोदक असतात ते इकडे येऊन प्रत्येकाच्या ताटात दिले जातात. या साईडला महाप्रसाद, भात, डाळ भात, भाजी आणि काय रे डाळ भात भाजी. काका नमस्कार.
नमस्कार.
आणि काय सांग लवकर.
खीर हा आणि लोणचा पापड.
खीर आणि मेन असंच तू सांग, असं काय करतो मग. ही माझी आई ती बघ.
यांचं घे, यांचा पण घे.
हा हे बघ इकडे ही जेवण बनवणारी आमची हळदीची पार्टी.
आई ही आई ही आई हा आई हा आईची घे, आईची घे, सगळ्यांची घे.
हा ते हे काय ते दिसतात जेवताना ना.
नाही, ती ते सगळ्यांनी घेऊन ठेव.
आणि आणि काय घेवतात नाही तर काय
मोदक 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 घे.
मोदक घेत. जेवण आहे, भाजी असा सोजी डाळ आणि भात.
आणि इकडे सगळे वाढणारे असत, ते सगळे जेवण बनवणारे पण होते. बघा हा ज्येष्ठ नागरिक.
हो, हे टोपी दाखव, भात बीत भात बीत दाखव.
आणि विकास, तू काय बनवलं?
जेवण आम्हीच बनवलं.
ता दाखवलंय भात बीत,
दाखवलं हो.
नक्की तूच बनवलं होतं ना सकाळपासून?
होय, सगळं आम्ही सकाळपासून आम्हीच ना, सगळं आम्हीच करतो.
काय तकडे कायाकिंग करू गेलो नाही ना? हां
त्यांचे फक्त भांडी घासणं जोड्यांतर घ्या.
हो हो बघितलं. हां अरे भांडी घासणार वार्षिक आता तो थंय बसलो होतो काय हे का माहिती बघता तो.
चालतं, भांडी घासणं ह्या त्यांचा फोटो मार, जवळ मान मार.
या साईडला बनवतात मोदक, हे बघा प्रसादाचे.
दाखवतो स्टोपात तर दाखव.
हे बघा मोठंच्या मोठं टोप ठेवले नाही त्याच्यात उकडीचे मोदक.
मी बघते हा तुझे व्हिडिओ.
हो thank you. Lucky Kamble यांचं आगमन. तू गाराणा घालू होता ना? माझा घालूचा होता गाराणा तू. अरे हे सांगतात गाराणा घालू कसंच म्हणून, मी म्हटलं माझा घालूचा होता का. <laughs> सांग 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 सांग. आणि यातील सगळ्यात महत्त्वाचं काम सचिन करतोय, ताटं वगैरे साफ करायचं काम दरवर्षीप्रमाणे, बरोबर ना? वार्षिक आपला. हे आली ना. <laughs> चला तर मी आता इकडे जोग बसतोय, सृष्टी आणि मी. हे बघा मी इथं ताटा बनवून घेतलंय दोन, आणि तेच आता जोग बसतोय, बाकीचे तिकडे बसले आहेत. तर बघा या साईडला सगळी भांडी घासतात, व्यवस्थित भांडी साफ करून घासून वगैरे परत ते ताटा इकडे ठेवली जातली. तिकडून साफ करून ही ताटा हे घेऊन येतलो इथे आणि यांच्याकडे देतलो. इथे पहिली साफ करतात आणि त्याच्यानंतर इकडे धुतात ती परत. तर आपलं वर्गमित्र आणि सध्या कायाकिंग चालू केलं आणि कुठचं आता गणराया कायाकिंग.
हो, काय की गणराया काय
तर विका तुमका जर कायाकिंग करूचा असत तर विकासला नक्की कॉल करा आणि रेवंडीत या.
रेवणीत
नंबर सांग तुझो.
चौऱ्याण्णव वीस वीस सदुसष्ट एकाहत्तर.
हां ओके, विकासला कॉल करून नक्की यावा आणि एकदा कायाकिंगचो अनुभव घ्यावा नक्की, बरोबर?
यावा, करूनच बघ, अनुभव घ्यावा.
हां आणि काय म्हणतं आणि काय आहे तुझा?
आणि भद्रकाली रूम चालू केलो आम्ही, रूम मिळते पर्यटकांका येण्यासाठी राहण्याची सोय उत्तम.
हां म्हणजे म्हणजे पर्यटकांका राहण्याची सोय. ओके, ते पण तुकाच कॉल केलो तरी होय ना?
गरम पाणी चोवीस तास गरम पाणी
तो पण तुकाच कॉल करायचो.
मला लागतं.
जेवणाचा वगैरे
जेवणात ऑर्डरप्रमाणे जेवण मिळेल,
ओके पाहिजेच असला ना?
पाहिजे तो
Room A C non A C?
ना non A C non
Non A C okay. चला तर नक्की विकासला कॉल करा कोण जर येत असाल इकडे.
कॉल करा मग. नंबर तो चौऱ्याण्णव वीस वीस सदुसष्ट एकाहत्तर.
एक एकदा सांगलं पाठ झालो त्यांचं. <laughs> चल ओके.
ओके.
तर परत लाईन वाढली बघा, अजून मागेपर्यंत असा. आणि मग वाटतं शाळेची मुलं पण इली आहेत इकडे. आम्ही जेवून झालो जरा मधीत गेलो, लाईनीत राहलो नाही.
तर ही पूर्ण लाईन अशी किती लांब तकता बघूया. सिद्ध आधी यायचं ना मला नंबर लावलं नसतं या पर्यंत लाईन मगाशी तिकडे पर्यंत होती, आता इथपर्यंत लाईन लागली. बऱ्यापैकी लोक जेवून गेली. साईडला भजन चालू. तर आपल्या काका प्रसाद देतात आणि श्रेयससाठी thank you, धन्यवाद. हा आणि हे हरिभाऊ यांका तर सगळे ओळखतास तुम्ही, बरोबर ना? माशावाले, माशावाले हरिभाऊ.
माशावाले पण आज माशाचे नाव पैसे पडले.
तर मित्रांनो आपल्या मित्राचं कायाकिंग आहे, गणराया कायाकिंग, जे आता आपल्याक बोललो थोड्या वेळापूर्वी विकास, त्यांचं हे कायाकिंग आहे रेवंडीत. तर कोणाक येवचं असत तर नक्की यांका कॉल करा आणि या. इकडे या साईडला कायाकिंग केली जाता, या साईडला खाली खाडी असं आहे बघ. ॲक्च्युली खाडी दोन्ही साईडने असा, पण कायाकिंगसाठी इकडे असा. हे बघा या साईडला सगळे कायाकिंगचे बोटी लावलेले असतात आणि या साईडलाच कायाकिंग केले जाता. पूर्ण सगळा कांदळवन असा आणि मस्त एरिया असा. तर नक्की येवा एकदा इकडे. आणि यांचं पण भद्रकाली कायाकिंग ना इकडेच असतं ना?
सेम, हे वडी माझी आहे तिकडे.
अच्छा अच्छा, हे बघा इकडे. तर येऊचा असं तर यांका पण कॉल करून तुम्ही येऊ शकता. तुमचा नंबर कसं तुम
Nine four zero double three six four two two seven.
Okay. तर नक्की मस्त जागा असं इकडे, कारण मी कायाकिंगपेक्षा असंच फिरलेलो असं हे जागा, त्यामुळे म्हाका माहीतच जागा चांगले असत ते. तर ओके. तर मित्रांनो आम्ही आता इलो घरी आणि हडीत इलो आणि हडीत आपल्या इकडे माऊली थंडगार उसाचा रस मिळेल यांच्या इकडे थांबलो. माऊली कोल्ड्रिंक्स, माऊली हार्डवेअर असं यांचं दुकान आहे मुनगेकर. आणि असतात त्यांनी नवीन चालू केलेली थंडगार उसाचा रस बघा इथे नवीनच आता ओपनिंग झाली आहे. तर इकडे नक्की एकदा उसाचा रस घेऊन बघा. यांच्याकडे उसाचा रस, आईस्क्रीम वगैरे सगळं काही असता. आणि या मालकीन आहेत दुकानाच्या. हे बघ, तर इकडे आईस्क्रीम तुमका हव्या त्या क्वालिटीचा आईस्क्रीम हे बघा. पण मालकीनी गावना नाही आईस्क्रीम खंय आता. हां ते आणि इकडे हे उसाचा रस हे बघा ते थंड. आम्ही आता उसाचा रस घेणार नाही हो, सृष्टीक आईस्क्रीम हव्या म्हणून आईस्क्रीमच घेतो. तर आपल्या हे असा malvan आचरा रोडला हे बघा, इकडून इलात तर हे इकडून malvan या साईडला आणि या साईडला आचरा, आणि malvan आचरा रोडला मध्ये तर हडी गावात हे उसाचा रसाचं हे असं. आमका काय काय हो चालत योग्य काय आला ए योग्य गेलो मेलो चल बबन ये हाय. हा आणि आमच्याकडे इले ना काय सगळे सांगतात लादी भारी लावल्या, तर आमच्या घरात ज्यांनी लादी लावल्या ना ते हे माझा मित्र बबन पाटकर. आपल्या घरातली सगळी लादीचं काम यांनी केलेला, लादी चौकट वगैरे सगळं काम.
हा
म्हणजे जितके जण येतात ना तितके पहिले विचारतात की लादी कोणी लावल्या ती सांगा.
हा हा.
हा मग लादीचं काम यांनी केलेलं आहे बघा.
तर thank you हा, कारण तुझ्यामुळे आमच्याकडे येतात ना तो प्रत्येक पहिलो लादीवरच लक्ष घालता, लादी मस्त लागली हा, त्याबद्दल thank you तुका. हे आता आईस्क्रीम घ्या आमच्याबरोबर. हे खरे मालक हा दुकानाचे, पैसे पैसे घेणारे मालक हे. मगाशी दोन कामगार होते ते पळाले. कामगार चांगले ठेवा हो मालक.
कामगार पळालेले.
हा, कामगार पळाले आहेत तुमचे. ते बघा इकडून असं मस्तपैकी असे. आणि ही सगळी इली आहेत उसाचा रस घेऊ, हे बघा बरोबर.
लाईक करा, शेअर करा.
तर मित्रांनो येऊन पोचलो आम्ही घरी आता. आता थोडा वेळ आराम करायचा आणि आम्ही परत आपल्या कामात बसायचा. तर आजचं पण व्हिडिओ तसं मोठं होतलो आणि मस्त पण होतलो, सगळ्यात दर्शन पण झाला, दोन ठिकाणी गणपतीचं दर्शन झाला, महाप्रसाद झालो आणि त्याच्यानंतर आम्ही इलो घरी आता. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.